विकास बनसोडे मृत्यू प्रकरण फास्ट फॉरवर्डमध्ये चालू करून मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्या, ऑल इंडिया पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांची मागणी. प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. बनसोडे कुटुंबातील मुलाला शासकीय नोकरी मिळाली पाहिजे. तसेच राज्य सरकारकडून बनसोडे कुटुंबाला पंचवीस किंवा पन्नास लाखाची आर्थिक मदत मिळावी, दीपकभाई केदार यांची मागणी. याबाबत आढावा घेतला आहे दीपक शेजोळ, तालुका प्रतिनिधी, भोकरदन, लोकहक्क न्यूज, जालना.
या कुटुंबाला बोलवलं होतं की तुम्ही या, आणि त्यावेळेस मारहाण सुरू होती. याचा अर्थ त्यांना सामूहिक हत्याकांड करायचं होतं. यांना सुद्धा चारच जण या, जास्त नको ही डिमांड होती. म्हणजे पूर्ण कुटुंब मारून टाकायचं होतं. संपत्तीची मस्ती, जातीची मस्ती, तुमच्या प्रॉपर्ट्याच्या माड्याच्या माड्या उभा करण्यासाठी आमचा घाम लागतो, आमचं कष्ट तुम्हाला चालतं, तिथं जातीवाद येत नाही, मग त्यासाठी तुम्ही काही करायला तयार. पण प्रेम प्रकरणाचा मुद्दा आला, सवर्ण मुलगी आणि दलित मुलगा म्हणून आलं की तुमचं कुटुंब सुद्धा आम्ही संपून टाकू, ही भावना या ठिकाणी तयार होते. हे दुर्दैव आहे आणि किती काळ चालणार आहे. त्याच्यामुळे आमची सरळ सरळ याच्यात भूमिका आहे की आम्ही गय करणार नाहीत. सर्व आरोपींना फाशी झाली पाहिजे, फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून प्रकरण चाललं पाहिजे, या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. यात दुसरा जो काही जखमी आहे त्याला तर भयंकर मारले, त्याला आता मी बघितलं, त्याच्या पाठीवरचे वन बघितले, एकदम त्या लाईटच्या ता तारेचा जो वायर असतो त्यांनी मारले खाली पाडून. तर हे एक दोन चार जणांचं काम नाही आणि ट्रेनिंग बेस लोक आहेत मारणारे. हे कोण लोक आहेत? साधे कुटुंबातले माणसं असं मारू शकत नाहीत. बराबर ट्रेनिंग असलेल्या माणसांनी मारले, याचा अर्थ यांचं सामूहिक हत्याकांड करायचं ठरलं होतं आणि म्हणून याची सखोल चौकशी झाली पाहिजे. यात फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून आरोपीला फाशी झाली पाहिजे. या कुटुंबातला त्याचा जो भाऊ आहे, आज त्यांचं कुटुंब उघड्यावर पडलंय, त्याला तात्काळ सामाजिक न्याय विभाग राज्य सरकारने दखल घेऊन शासकीय नोकरी दिली पाहिजे. पंचवीस ते पन्नास लाखाची मदत या कुटुंबाला झाली पाहिजे. ज्या पद्धतीने संतोष देशमुखला न्याय देण्यासाठी जी भूमिका सरकारने घेतली, त्याच धर्तीवरती आमच्या विकास बनसोडेला सुद्धा न्याय देण्याची या ठिकाणी भूमिका घ्यावी आणि गृहमंत्र्यांनी, राज्य सरकारने या ठिकाणी दखल घेऊन या कुटुंबाला मदत करावी. राज्यामध्ये दलित असुरक्षित आहेत, भयभीत आहेत आणि ते आता मनुवाद्यांच्या, जातीवाद्याच्या रडारवरती अशी स्थिती आहे. त्याच्यामुळे मला आता ही संविधानाच्या चौकटीत मागणी बसते नाही बसते, पण ही मागणी करावं लागते की दलितांना आता शस्त्र परवाना दिल्याशिवाय पर्याय नाही. त्यांच्या जीवाचं रक्षण कोण करील हे असणार आता आम्हाला पुढचा पर्याय याच्यावर शोधावा लागेल. या घटनेचा मी निषेध करतो आणि मोठी मागणी करतोय की आरोपीची संपत्ती सुद्धा या ठिकाणी जप्त झाली पाहिजे. जर का लवकरात लवकर सरकारने भूमिका घेतली नाही, बघा ना तुम्ही, आज कबरवर चर्चा आहे, त्याच्या आडून दंगली घडवताय, पण आमच्या विकास बनसोडेचं अधिवेशनात.